एखाद्या महिलेवरती अत्याचार होत असताना हातामध्ये तुमच्याजवळ पिस्तूल आहे, तुम्ही काय करणार? ते तिथेच ठेवणार. पण चाललंय ते बरं नाही, हे फार वाईट आहे, फार बरं ते शोभत नाही. बघत तर बसलाय आणि शोभत नाही म्हणतोयस, घाल गोळी त्याला, उडव त्याला. बाळासाहेब ठाकरेंचे हे विखारी शब्द अखेर खरे ठरले. ते ठरवले गेले कोणाकडून? तर मुंबई पोलिसांकडून. बदलापूर अत्याचार प्रकरण तुम्हा आम्हा सगळ्यांनाच आठवते. त्याच पाशवी बलात्काराचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला आणि बदला पूर्ण झाला. पण हे घडलंय कसं आणि या बाबतीत संपूर्ण समाजातून काय प्रतिसाद पोलिसांना मिळालाय, काय आहे त्यांच्या घरच्यांचं म्हणणं, काय आहे त्या गूढ चिठ्ठीचं म्हणणं, त्याच्यावर ज्यांनी गोळी चालवली ते संजय शिंदे कोण, याची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपल्या सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. आक्रोश, रेल्वे रुळावर आंदोलन, शहर बंदी आणि पोलीस आरोप प्रत्यारोपांचे फेरे, हे एकूणच काही दिवसातलं बदलापुरातलं वातावरण. दोन चिमुकल्यांचं आयुष्य ज्या नराधमाने उद्ध्वस्त केलं त्याला फाशी झालीच पाहिजे, असाच या आंदोलनाचा आणि प्रक्षोभकांचा उद्देश. पण आज त्या दोघांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला का? आणि न्याय मिळाला तर कसा? तर ज्या पाशवी लांडग्यांनी हे कृत्य केलं त्याचा एका दुसऱ्या केस संदर्भात कोर्टात नेताना झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. काय आहे ही सविस्तर घटना, चला पाहूया. अक्षय शिंदेच्या दुसऱ्या पत्नीने त्याच्या विरोधात केलेल्या अनैसर्गिक लैंगिक अत्याचाराच्या तक्रारीनंतर बदलापूर पोलीस ठाण्यात पुन्हा दाखल करण्यात आला होता. ही या नराधमाची दुसरी केस. याच प्रकरणात अक्षयला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांचे पथक सोमवारी तळोजा कारागृहात पोहोचले. संध्याकाळी 6:15च्या सुमारास अक्षयला पोलिसांच्या वाहनातून ट्रान्झिट कमांडसाठी नेण्यात जात होते. मुंब्रा बाह्य वळण महामार्गावर पोहोचताच अक्षयने एका अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून 3 गोळ्या झाडल्या असं पोलीस म्हणाले. यातील एक गोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मांडीला लागून ते जखमी झाले. या बदल्यात स्वतःच्या संरक्षणासाठी पोलीस अधिकाऱ्याने अक्षयवर गोळ्या झाडल्या असं पोलिसांनी म्हटलं आहे. ठाणे मध्यवर्ती गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळ्या झाडल्याचे समजते. मात्र पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात याचा कुठलाही उल्लेख नाही. या घटनेनंतर बदलापुरात न्यायाचा उत्सव करण्यासाठी फटाके फोडले. वर म्हटल्याप्रमाणे मुंबई पोलिसांनी बाळासाहेबांचे शब्द मात्र खरे केले. आता या अत्याचारींना चांगला चाप बसेल असं अनेक स्तरावर बोललं जात आहे. पण यावर अक्षयच्या घरच्यांची प्रतिक्रिया काय? त्या प्रतिक्रिया मात्र संपूर्ण समाजाला चीड आणणाऱ्या आहेत. त्यांच्या मुलाने बलात्कारासारखा गुन्हा केलेला असताना संपूर्ण शाळा, शाळेचे संचालक यात इन्व्हॉल्व आहेत हे दिसत असतानाही आपल्या मुलाला चुकीच्या गोष्टीत पाठीशी घालणं कितपत बरोबर आहे? असं असतानाही त्यांनी त्यांच्या मुलाचा मृतदेह ताब्यात घेतलेला नाही आणि ताब्यात घेण्याआधी त्यांना त्यांच्या मुलाच्या मृत्यूचा सखोल चौकशी करायची आहे. त्यात एक नवीनच माहिती समोर आली आहे, ती म्हणजे अक्षयच्या आईने केलेल्या आरोपाची.
काय आहे त्यांचे आरोप पाहूयात. माझ्या पोराला कुणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती, ती त्याच्या खिशात होती. ती चिठ्ठी तो मला दाखवत होता, पण मला काही दिसलं नाही. तिथल्याच मुलांनी मला ही चिठ्ठी दिल्याचं त्याने सांगितलं. त्याला वाचता येत नाही, तो शिकलेला नाही, त्यामुळे त्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं त्याला माहित नाही. 3 वेळा आम्ही त्याला भेटलो. त्याने मला सांगितलं की मी काहीही केलं नाही. तळोजा जेलमध्ये पोलिसांनी मला खूप मारलं असं अक्षयने सांगितलं. माझ्या मुलाला फटाकेही फोडता येत नाहीत, पैसे देऊन त्याला मारलंय असा आरोप अक्षयच्या आईने केला आहे. आता या चिठ्ठीचं गूढ नेमकं काय? जो जेव्हा मेला तेव्हा घरचं त्याच्या खिशात कोणतीही चिठ्ठी होती का, हे अजूनही समोर आलेलं नाही. आता या अक्षयला मारणारे संजय शिंदे नेमके कोण यावरही जराशी नजर टाकू. ठाणे मध्यवर्ती गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळ्या झाडल्यात, पण पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात त्याचा कुठेही उल्लेख नाही. संजय शिंदे यांनी याआधी ठाणे पोलिसांच्या गुन्हे विभागात खंडणी विरोधी पथकात काम केलंय. या पथकाचे नेतृत्व प्रसिद्ध चकमक फेम अधिकारी प्रदीप शर्मा यांनी केले होते. संजय शिंदे यांनीही मुंबई पोलीस दलात काम केलेले आहे. सध्या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकात त्यांचा समावेश होता. तत्कालीन खुनाचा आरोपी विजय पालांडे पोलीस कोठडीतून पळून गेल्याप्रकरणी संजय शिंदे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तसंच त्यांना चौकशीचा सामनाही करावा लागला होता. विजय पलांडे आणि संजय शिंदे एकमेकांना ओळखत असल्यामुळे शिंदे यांनी त्याला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. 2014 साली संजय शिंदे यांचा मुंबई पोलीस दलात पुन्हा समावेश करण्यात आला होता. संजय शिंदे यांनी जरी पोलिसांच्या संरक्षणासाठी हे पाऊल उचललं असलं तरीही त्यांचे हे धाडस सगळीकडे कौतुकास्पद ठरत आहे. लोकांच्या मनातील इच्छा पूर्ण झाली, त्या चिमुकलींना न्याय मिळाला अशा प्रतिक्रिया लोकांच्या येत आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या शरद पवारांनी यावर त्यांची प्रतिक्रिया ट्विट केली आहे. काय म्हणाले ते? बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीत फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा धाक घालवण्यात शासन दुर्बल ठरलंय असे भासते. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती मात्र समोर येणे अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी ट्विटरद्वारे व्यक्त केली होती. तर सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षातील प्रतिक्रियांवर टीका केली आहे. जे विरोधक स्वतः आरोपींच्या फाशीची मागणी करत होते ते आता आरोपीने पोलिसांवर गोळीबार केला यात पोलिसांचा हलगर्जीपणा दिसून त्यांना येतोय अशा बतावण्या करतात, अशा आशयाचे विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एकंदरीत या प्रकरणाकडे पाहायचं झालं तर हे प्रकरण त्यावर राजकारण होऊ शकेल असं नाही.
पण तरीही यावर राजकारण होताना दिसून येत आहे. या राजकारणापेक्षा जर महाराष्ट्रात दोन्ही गृहात पारित झालेला शक्ती कायदा आणला गेला तर आणि तरच या अत्याचारींना धाक बसू शकतो. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात या गुन्ह्यांविरुद्ध सत्ताधारी असोत वा विरोधक यांनी एक होऊन त्या गुन्ह्याच्या कसून तपासाची मागणी करत न्याय मिळवायला हवा. पण आपल्या इथले सगळेच राजकारणी कोणत्याही प्रकारचं राजकारण करण्यातच गुंग असतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अक्षयचा एन्काउंटर झाला हे योग्य की अयोग्य? त्याला फाशीच व्हायला हवी होती की जे झाले ते त्याच्यासाठीच योग्य होते? सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.